संत तुकाराम नावाचा चित्रपट निर्माण होणार होता. चित्रपटसृष्टीचा नुकताच जन्म झाला होता आणि त्यावेळी प्रभात नावाची कंपनी होती. प्रभात, ऐकून ठेवा, हे व्ही शांताराम वगैरे ते मालक होते आणि त्यांनी संत तुकाराम नावाचा चित्रपट तयार करायला हाती घेतला. पण त्यांना अभिनय करायला नट, ऍक्टर, हिरो हवा होता. हिरो तो चेहरा मिळत नव्हता आणि काही कालावधीनंतर अजितदादा त्यांना तो चेहरा मिळाला. संत तुकाराम महाराजांचा अभिनय, ऍक्टिंग करण्याकरता जो चेहरा मिळाला त्या नटाचं, हिरोचं, अभिनेत्याचं नाव होतं विष्णुपंत पागनीस. पुन्हा नाव सांगतो, त्या नट अभिनेत्याचं नाव होतं विष्णुपंत पागनीस. अधिक माहिती हवी असेल, माझ्यावर विश्वास नसेल, सद्गुरू गुगल महाराज की जय. कळलं ते कळलं, जाऊ द्या, ब्रॅकेटमध्ये टाका. चला, हा. अभिनयावर प्रचंड प्रेम करावं लागतं, कलेवर, गुणावर फार समर्पण असावं लागतं, त्याशिवाय ती कला आपल्याला न्याय देऊ शकत नाही. ही कला, हा गुण माणसाला किती मोठी उंची देतो. एक माझ्या आयुष्यातली माझ्या डोळ्यानं पाहिलेली घटना सांगतो. अयोध्येच्या राम मंदिराचं लोकार्पण होतं. आमचे विमानाचे तिकीट होते, पण ते थेट अयोध्येचे तिकीट न मिळवता आम्हाला फ्लाईट मिळालं मुंबई टू दिल्ली आणि दिल्ली टू अयोध्या. आम्ही अयोध्येला जाण्या अगोदर तीन तासाचा, चार तासाचा हॉल्ट आमचा दिल्ली एअरपोर्टला होता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा दिल्लीतनं अयोध्येला विमानानं जाणार होतो. दैवयोग काय, त्याच एअरपोर्टच्या रिसेप्शनला रामायणामध्ये भगवान श्रीरामाचा रोल, ऍक्टिंग, अभिनय केलेले अभिनेते, त्यांचं नाव अरुण, आठवतंय ना नाव आपल्याला? त्या अभिनेत्याचं नाव, रामाचा रोल करणारे, रामायणात ऍक्टिंग केलेल्या अभिनेत्याचं नाव अरुण गोविल त्या एअरपोर्टला उपस्थित होते. एक सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या माऊलीनं पाहिलं की हेच ते, हेच ते जे रामायणातले कोण आहे? राम. रामायणातले कोण? राम. त्या माऊलीनं स्वतःच्या पायातलं पायतान बाजूला केलं, जवळ गेली. आम्ही ऐकत होतो युवराज महाराज, त्या माऊली असं उद्गारल्या, अहो देवा, आम्ही अयोध्येतल्या रामाच्या दर्शनाला जाऊ न जाऊ, पण तुमच्यामध्ये आम्हाला राम दिसतोय, आम्हाला रामाचं दर्शन होतोय. केवढी मोठी श्रद्धा, काय समर्पण आहे गड्या. तुकाराम महाराजांचा अभिनय करायचा, त्या नटाचं, हिरोचं नाव होतं विष्णुपंत पागनीसांना ते कॉन्ट्रॅक्ट वगैरे साईन केलं.
पण त्यांना तो तुकाराम महाराजांचा अभिनय करायचा म्हणजे त्या अभिनयाकरता पूर्वतयारी पाहिजे. पूर्वतयारी. कीर्तनात मृदंग वाजवायचा म्हणजे तीन दिवसात नाही जमत, त्याकरता सहा सात वर्ष धागिन तागिन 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 हे सगळं घोकावंच लागतं. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे. तुकाराम महाराज नावाच्या संताचा अभिनय करणारा सुटाबुटातला एक नट, हिरो, ऍक्टर, त्यांनी तुकाराम महाराजांचं चरित्र वाचलं, तुकाराम महाराजांचे अभंग वाचले, तुकाराम महाराज भजन करायचे, भजन करू लागले, तुकाराम महाराजांचा पोशाख अनुभवला, अभ्यासला, डोक्याला फेटा मुंडास, अंगावरती बारबंदी, कमरेला पंचाधोतर, गळ्यामध्ये विना, हातात चिपळी आणि गळ्यात तुळशीची माळ घालणारे तुकाराम महाराज. म्हणून त्यानं कपडे तर बदलले, पण सुटाबुटातला एक अभिनेता त्या विष्णुपंत पागनीस नावाच्या नटानं गळ्यात तुळशीची माळ सुद्धा घातली. कुणी? एका नटानं. कीर्तन करू लागले, चरित्र कळता करता चरित्र बदललं आणि चारित्र्य बदललं. वाक्य बोलून जातो, वाक्य पुन्हा बोलतो. चरित्र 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 काय? ज्याचं चारित्र्य त्याचं चरित्र घडू शकतं, एरवी ते शक्य नाही. लक्षात ठेवा, चारित्र्याशिवाय कसं चरित्र असेल? महाराज अभंग वाचले, अभंग पाठ केले, अभंग गाऊ लागले, तुकाराम महाराजांसारखं भजन कीर्तन करू लागले. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. पंढरपूरची वारी सुद्धा केली. कुणी? कधी काळीच्या सुटाबुटातल्या नटानं. आणि तदनंतर त्यांनी तुकाराम महाराजांचा अभिनय, ऍक्टिंग रोल केला. पण तो रोल करता करता अंतर्मुख झाले, सबकॉन्शियस माइंड, अंतर्मनाचा प्रवास, आणि आतून बदल झाला. वरचा बदल काय पाहता गड्या, आतला बदल झाला. आणि तुकाराम महाराजांचा अभिनय केल्यानंतर त्यांनी शपथ घेतली, आता मी तुकाराम महाराजांसारखा फेटा बांधलाय, तुकाराम महाराजांसारखं पंचाधोतर अंगाला गुंडाळलंय, तुकाराम महाराजांसारखं भजन केलंय, तुकाराम महाराजांसारखा विना गळ्यात घेतलाय, तुकाराम महाराजांची माळ गळ्यात घातलीये. आता मी तुकाराम महाराज म्हणून जगाला दिसतोय, मरेपर्यंत मी असाच राहील, मरेपर्यंत दुसरा कुठलाच अभिनय करणार नाही. एका अभिनेत्यामध्ये घडलेला बदल.
माफ करा, आपण जे कुठल्याही पत्रिकेत फोटो छापता, कुठल्याही फ्लेक्सवरती तुकाराम महाराजांचे फोटो छापतात, हे तुकाराम महाराजांचे छापलेले फोटो काल्पनिक नाही, नाही, नाही. चोवीस वर्ष जबाबदारीची मी कीर्तन करतोय बरं का, टिवल्या वावल्या सांगणारा कीर्तनकार नाहीये. आजपर्यंत तुकाराम महाराजांचे ज्या ज्या ठिकाणी म्हणून आम्ही चित्र काढतोय आणि चित्र प्रकाशित करतोय, ते चित्र काल्पनिक नाही. विष्णुपंत पागनीस नावाच्या नटानं तुकाराम महाराजांचा घेतलेला पेहराव आणि तेच फोटो तुकाराम महाराज म्हणून जगप्रचलित आहे. ऐका, मरेपर्यंत आता मी अभिनय बदलणार नाही, पोशाख बदलणार नाही आणि दुसरा कुठलाच अभिनय करणार नाही. का मी संत तुकाराम झालो. घटना छोटी आहे पण मोठी उंचीची आहे. त्यानंतर चित्रपट संपला, लोकप्रिय झाला, पैसा मिळाला, प्रसिद्धी मिळाली, पण त्या कंपनीचे लोक त्यांचं पैशाची थैली घेऊन त्यांच्या घरी आले. पण जेव्हापासून त्यांनी तुकाराम महाराजांचा अभिनय केला होता ना, सगळे फिल्म इंडस्ट्रीतले ते लोक, आता ते कसे असतात इथे कीर्तनात बोलू नये, पण ते लोक सुद्धा त्यांना पंत महाराज म्हणायचे. काय म्हणायचे? हा, आम्ही दोन अभंगावर कीर्तन करतो, चाली गातो, वाजवतो, आमच्यासारखा पोशाख पाहून सुद्धा आम्हाला लोक जग काय म्हणतं? महाराज. त्या फिल्म इंडस्ट्रीतले सगळे लोक त्या विष्णुपंत पागनीसांना महाराज म्हणायचे. काय म्हणायचे? महाराज. पैशाची थैली घेऊन कंपनीचे, त्या प्रभात कंपनीचे लोक आले, थैली ठेवली, पंत महाराज संत तुकाराम महाराजांचा अभिनय केला, त्याचं कंपनीकडनं मानधन घेऊन आलोय. त्यांनी सांगितलं माघारी न्या, माघारी न्या. त्या लोक कंपनीतले लोक पुन्हा गेले, सांगितलं विष्णुपंत पागनीसांनी आपलं मानधन स्वीकारलं नाही. ते स्वतः व्ही शांताराम नावाचे डायरेक्टर त्याच्या चार पाच पट मानधन त्या थैलीत टाकलं. फोन पे नव्हतं, पाच पट मानधन त्या थैलीत टाकलं. दरवाजा वाजवला, पंत महाराज प्रभात कंपनीचा मी मालक व्ही शांताराम आपल्याकडे आलोय, संत तुकाराम महाराजांचा आपण अभिनय केला, त्या चित्रपटाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली, प्रचंड पैसा मिळाला, पण त्या सगळ्याचं मूळ कारण तुमचा दर्जेदार अभिनय.
तुमच्या दर्जेदार अभिनयामुळे इतका लोकप्रिय झाला हा चित्रपट. आम्ही पैसे कमी दिले, चुकलो आम्ही. त्याच्या पाच पट मानधन घेऊन आलोय. या मानधनाचा स्वीकार करा. ऐका गड्या मायबापांनो. पंतांच्या डोळ्यातला अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि बाजूला लोटत हात जोडले. संत तुकाराम नावाचा चित्रपट निर्माण करताना या विष्णू पागनीसाची आपण निवड केली आणि या विष्णू पागनीसांनी तुकाराम महाराजांचं चरित्र वाचलं, तुकाराम महाराजांचे अभंग वाचले, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग गायले, तुकाराम महाराजांचं कीर्तन केलं, तुकाराम महाराजांची पंढरीची वारी केली, तुकाराम महाराजांसारखा पोशाख घातला आणि तुकाराम महाराजांसारखी गळ्यात तुळशीची माळ घातली. आणि हे सगळं करून मी तुकाराम महाराजांचा अभिनय केला. पण तो अभिनय करता करता आणि तुकाराम महाराज होता होता मी एक सांगतो, या विष्णू पंतामध्ये पंत नाही, तुकाराम महाराज नावाचा संत प्रगट झालाय. आता मला जगाच्या मानधनाची गरज का?
वा वा.
आता पंतामध्ये पंत नाही, तुकाराम महाराज नावाचे संत प्रगट झाले. अवस्था लावोनी गेला, अवस्था लावोनी गेला, अजूनी कान ये पडिले दूर देशी, मज आठवे मानसी. असं आहे. राम आमचा प्रश्वास आहे आणि हिंदू म्हणून जन्माला आलोय तर राम हाच आमचा विश्वास आहे. जो राम का है वो मेरे काम का है.